नमस्कार, मी डॉक्टर सुमेधा हर्षे, Ranggandh Kalasakt Nyas चाळीसगावच्या यूट्यूब चॅनलसाठी मी आज तुमच्यासमोर एका लेखाचं अभिवाचन करते. हा लेख घेतला आहे लेखक डॉक्टर नरेंद्र जोशी यांच्या डॉक्टर की या पुस्तकातून. या लेखामध्ये डॉक्टरांनी अतिशय सहज सोप्या भाषेमध्ये, परिणामकारक शैलीमध्ये डॉक्टर आणि रुग्ण किंवा पेशंट यांच्यामधलं नातं काळानुरूप कसं बदलत गेलं हे याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. आणि तसंच डॉक्टरांना त्यांच्या डॉक्टरी पेशामध्ये आलेले अनेक अनुभवही त्यांनी सांगितले आहे जे आपलं मन हेलावून टाकतात. तर असेच काही अनुभव आणि कसं हे नातं बदलत गेले आहे डॉक्टर आणि पेशंटमधलं ते आता आपण ऐकूया त्यांच्या या लेखातून. लेखाचं शीर्षक आहे मातोश्री. पूर्वी प्रत्येक कुटुंबाचा एक डॉक्टर असे. तो जणू त्या कुटुंबाचा मित्र, सल्लागार असायचा. हळूहळू स्पेशालिस्ट निर्माण झाले आणि कुटुंबांतर्गतही लोकशाही सुरू झाली. त्यामुळे फॅमिली डॉक्टर हे पद लोकशाही कुटुंब रचनेत अलीकडे संपुष्टातच आल्यासारखं दिसतं. पण अजूनही काही कुटुंब अशी आहेत की लोकशाही असून सुद्धा त्यांच्या कुटुंबातील डॉक्टर मात्र इंग्लंडच्या राणीप्रमाणे परंपरागत पद्धतीने आपल्या फॅमिली डॉक्टरच्या जागेवर अढळ आहेत. भारतीय संस्कृतीमध्ये आणखी काही गोष्टी परंपरागत रीतीने पाळल्या जातात. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव ही तीन ऋणे आजही भारतीय माणूस मोठ्या अभिमानाने मान्य करतो. मरणांतानी वैराणी म्हणून शत्रूच्या अंत्यसमयी व त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या नातेवाईकांचा नातेवाईकांना भेटण्याचा रिवाज अजूनही कायमच आहे की याला अगदी राजकारणीही अपवाद नाहीत. स्वतःच्या विरुद्ध अगदी टोकाचे मतं असणाऱ्या माणसावर त्याच्या मृत्यूनंतर गौरवपूर्ण भाषणं करतातच की. आजच्या विज्ञान युगात आरोग्याबद्दलची जाणीव सामान्य माणसापर्यंत सहज पोचली. वेगवेगळ्या तपासण्या, रोग, त्यांची लक्षणं याबद्दलची चर्चा मासिकात, वर्तमानपत्रातूनही होऊ लागली. टीव्हीमुळे जाहिरातींचा मारा सुरू झाला. औद्योगिकरणाबरोबर पाश्चात्य संस्कृतीचे आकर्षण वाढले आणि गुगलवर तर सर्व ज्ञान सहज उपलब्ध होऊ लागलं. याचा परिणाम काय झाला तर डॉक्टर आणि पेशंट यांच्या नात्यावर सग सर्वाधिक परिणाम झाला. पेशंट हे ग्राहक झाले तर वैद्यकीय सेवा हा व्यवसाय म्हणून ओळखला जाऊ लागला. आज पेशंट आल्याबरोबर डॉक्टर त्याची तपासणी करून त्याच्यावर औषधोपचार करण्यापूर्वी एखाद्या वकिलाप्रमाणे कागदपत्र तयार करून सह्या शिक्क्यांच्या घोळात अडकला. पाश्चात्य राष्ट्रातील सुबत्ता, सुविधा आपल्याकडे उपलब्ध नाहीत, पण पाश्चात्य राष्ट्रातील ही कायदा व्यवस्था आपण स्वीकारली. एकूण काय, माणसांच्या परस्परांवरील प्रेम विश्वासापेक्षा सह्यांना अधिक महत्त्व आलं. अनेकांच्या अंत्यसमयींचा साक्षीदार बनण्याची, अनेकांच्या मृत्यूपत्रावर डॉक्टर या नात्याने सह्या करण्याची वेळ माझ्यावर येते. त्यावेळी मात्र पाडगाव पाडगावकरांसारखं काय वाटायला लागतं की आता सारं बदललं, अहो जग पुढे गेलं.
आजही काही कुटुंब फॅमिली डॉक्टर म्हणून माझ्याकडे येतात. अशी काही कुटुंबे ओएसिस सारखी अजूनही शिल्लक आहेत. मी स्पेशालिस्ट वगैरे झालो तरी या ओएसिसचं मला आकर्षण आहे. एकमेकांवरील दुर्मिळ होत चाललेल्या विश्वासाची भेट त्या ठिकाणी होते. त्यामुळे मी या कुटुंबाचा फॅमिली डॉक्टर म्हणून आजही काम करतो. त्यातलाच एक पेशंट एके दिवशी ऐन उन्हाळ्यात दुपारच्या वेळी माझे काम मी संपवत आणले होते त्यावेळी आला. त्याच्या कुठल्या तरी लांबच्या आत्याला बघायला आणि बऱ्यापैकी लांब घेऊन जाण्याच्या हेतूने तो आला होता. थोड्या नाराजीनंच मी त्याच्याबरोबर जायला निघालो. सात आठ किलोमीटर लांब शहराच्या एका टोकाला खडकाळ मातीने भरलेल्या रस्त्यावरून आम्ही एका कॉलनीत जाऊन पोचलो. एका टुमदार मातोश्री बंगल्यापुढे आमची स्कूटर थांबली. बंगल्याबाहेर उत्तम बाग होती. गुलाबांची फुले, चिनी गुलाबांचे ताटवे, मांडवांवर पसरलेली वेल, कॉस्मॉस, काही फळझाडे. कडक उन्हातून आत गेल्यावर जरा बरं वाटलं. वाटलं एखाद्या गर्भश्रीमंत आजीबाईंची सांधेदुखी, सर्दी पडसं असला आजार पाहावा लागणार. नक्षीदार छोटंसं फाटक उलगडून आम्ही आत गेलो. त्या बंगलीच्या पोर्शकडे मी वळलो तेवढ्यात आत्याच्या त्या भाच्याने माझा हात खेचला आणि बंगलीच्या मागच्या बाजूला असलेल्या एका छोट्याशा खोलीकडे तो घेऊन गेला. एक पत्र्याची खोली. त्या खोलीचं पत्र्याचं दार उघडून आम्ही आत गेलो. त्या खोलीला असलेली एकुलती एक खिडकी लावलेली असल्याने उन्हातून आल्यावर आतील अंधाराला डोळे सर सरावेपर्यंत काहीही दिसलं नाही. मलमूत्राच्या दुर्गंधाने जीव उबला होता. माझ्या बरोबरील त्या भाच्याने भरभर जाऊन ती खिडकी उघडली. त्यावेळी डोळ्यांसमोर जे वास्तव दृश्य दिसलं ना, ते आजही मनात कायमचं कोरलं गेलंय. एका फाटक्या पोत्यावर एक म्हाताऱ्या बाईंचा कृश देह पडलेला होता. डोक्यावरील शुभ्र केस विरळ झाल्याने आतील मस्तक दिसत होतं. एखाद्या चेटकिणीच्या गोष्टीतल्याप्रमाणे कुठे कुठे उरलेले हे केस तसेच मोकळे अस्ताव्यस्त पसरलेले होते. अंगभर सुरकुत्या, तोंड उघडं पडलेलं, वाळलेले ओठ व जीभ, मातीत ते पसरले अतिरम्य पंख अशा प्रकारे अर्धनग्न अवस्थेत पडलेला एक मानवी देह. शेजारी दोन थाळ्या, ॲल्युमिनियमच्या थाळीत पाणी होतं आणि पितळेच्या थाळीत वाळून अगदी तुकडे पडलेले भाकरी किंवा पोळीचे असे ते तुकडे होते. मी कोणाला बघतो आहे तेच मला कळेना. अर्ध मिटलेले डोळे, केवळ श्वासच सुरू होता. अशा बेशुद्ध अवस्थेतलं तो देह पाहिल्यावर माझी नजर प्रथम मला इथे घेऊन येणाऱ्या त्या आजीबाईंच्या भाच्याकडे गेली. त्याच्या तोंडावर उद्वेग, करुणा, चीड, शरमलेपण सारं होतं. त्याच्या कुटुंबाचे व माझे आज कितीतरी वर्षांचे खूप चांगले संबंध होते. त्या म्हाताऱ्या बाईंना तपासण्यासाठी मी खाली बसलो तर त्या बाईच्या पायाला मुंग्यांची रांग लागलेली होती.
मागे एकदाच असा एका घरी त्या कुटुंबातील वृद्ध स्त्रीचा मृत्यू झाल्याने तिच्या मुलाला भेटायला गेलो तर तिथे एक गुरुजी गरुड पुराण गरुड पुराण वाचत होते. मध्ये बोलता येईना म्हणून थोडा वेळ तिथे स्थिरावलो. त्यावेळी त्या पुराणातील नरकाची वर्णनं कानी पडली. बाकी त्या पोथीत काय होतं मला माहिती नाही, पण कानी पडलेले ते नरकाचे निरनिराळे प्रकार आणि त्याची माणसाला दहशत बसावी अशी वर्णने. हे आत्ताचं समोरील दृश्य बघत असताना मला ती सर्व वर्णने आठवायला लागली. मनात आलं, ही पुराणातली वांगी खरी असतील तर यातील प्रत्येक नरकात या बाईच्या नातेवाईकांना एक एकदा पाठवावे लागेल. पण ती सर्व गोष्ट फार पुढची होती, त्या नातेवाईकांच्या मृत्यूनंतरची. आपण मेले नि जग बुडाले या न्यायाने ते कोणी बघितले आहे. पण आज आज ही म्हातारी जे काही जिवंतपणे भोगत होती ते काही या नरकापेक्षा वेगळं होतं का? मन हेलावून गेलं. बाई बेशुद्ध होत्या. तपासणीनंतर मी त्या तिच्या नातेवाईकाला सर्व परिस्थिती समजावून सांगितली. तिला हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा सल्लाही दिला. तो अगतिकपणे म्हणाला, डॉक्टर, हे एवढं तुम्ही तिच्या सुनबाईंना पटवून द्याल का हो? आता काय सांगणार तुम्हाला? अहो, या माझ्या आत्याचे जवळजवळ शंभर तोळे सोनं, तिचं स्त्रीधन विकून ही समोरची बंगली उभी राहिली आहे. वैधव्यात तिला आधार द्यायचा नव्हता तर सोनं तरी काढून घ्यायचं नव्हतं यांनी. मोलाने करणाऱ्या एखाद्या माणसाकडून तिला काही करून घेता आलं असतं, नाहीतर एखाद्या वृद्धाश्रमात तिची सोय तरी करून देता आली असती त्या पैशानं. सोना पैसं काढून घेतल्यावर तीन तीन मुलं तीन तीन मुलं असलेल्या ह्या माझ्या आत्यानं काय करावं सांगा? आई जेव घालीना आणि बाप भीक मागू देईना अशी बिचारीवर पाळी आली आहे. बघा, माझ्या लहानपणी तिनं खूप कौतुक केलं आहे आम्हा भाच्यांचं. जीव राहावे ना म्हणून तुम्हाला घेऊन आलो बघा. असं बोलत बोलत आम्ही त्या मूळ घरात शिरलो. एका मध्यमवयीन स्त्रीनं दार उघडलं. साधं या असंही न म्हणता ती बाई निर्विकार चेहऱ्याने भिंतीलगतच्या कोचावर टीव्ही पाहण्यात मग्न झाली. गौरवर्ण, अप टू डेट कपडे, उत्तम सौंदर्य प्रसाधन केलेल्या त्या बाईच्या चेहऱ्यावर चिडचिडलेले भाव होते. तिनं आमचं अस्तित्व गृहीतच धरलं नव्हतं. पलीकडल्या खोलीत नरक यातना भोगणारी तिची सासू तिच्या अस्तित्वातच नव्हती. तिच्या दृष्टीनं वास्तव होतं ते समोरच्या पडद्यावर नाचणारे नायक नायिका. ती नयनरम्य बाग आणि आलिशान अशी त्याची त्यांची बंगला गाडी. आम्ही म्हणजे जणू तिच्या या स्वप्नातील दुनियेत बिब्बा घालायला आलेले खलनायक असणार तिच्या लेखी.
तरीही तिच्या सप्तरंगी सुखात बिब्बा घालून मी तिच्या सासूची खरी परिस्थिती तिला समजावून सांगितली. त्या बाईंना हॉस्पिटलमध्ये हलवणं किती गरजेचं आहे ते पटवून देऊ लागलो. कारण कारण ज्या कुटुंबाचा मी डॉक्टर म्हणून आलो होतो त्या माझ्या पेशंटचा माझ्या मन वळवण्याच्या शक्तीवर तसा बराच विश्वास होता. म्हणूनच तर तो मला इथवर घेऊन आला होता बहुधा. बाईंनी माझं बोलणं शांतपणे नाही, थंडपणे ऐकून घेतलं आणि म्हणाल्या, हॉस्पिटलमध्ये ठेवल्यावर तिथे कोणीतरी बसण्याचा प्रश्न येईल. कोण बसणार? इथं रिकामं कोण आहे? डब्बा कोण देणार? कोणाला एवढा वेळ आहे? त्यापेक्षा असं बघा, संध्याकाळी माझा नवरा म्हणजे त्यांचा मुलगा येईल. त्यांचे गावातही दोन भाऊ आहेत, त्यांनाही ते बोलावून घेतील. मग काय निर्णय घ्यायचा तो त्यांचा ते घेतील. मी आपला निरोप ते आल्यावर त्यांना सांगेन. असं म्हणून आम्हाला जणू तिनं निघण्याची सूचना केली. चला डॉक्टर म्हणत आजीबाईंचा तो भाचा मला बाहेर घेऊन आला. चीड संतापाने त्याच्या चेहऱ्यावर मूर्त रूप धारण केलं होतं. कसा बसा स्वतःला आवरत तो बाहेर आला. कुठं फेडतील ही पापं असं सारखं चिडून चिडून तो बोलत होता. लहान मुलं सुद्धा चिमणीच्या घायाळ झालेल्या पिल्लांसाठी, कुत्र्या मांजरांसाठी सुद्धा धावत जाऊन पाणी आणतात. सासू कितीही वाईट असली ते तरी केवळ भूतदया म्हणूनही बाईंनी हे करण्याचं नाकारलं होतं. अर्थात त्या वाईट सासूचं शंभर तोळं सोनं चालेल. त्या सोन्याला सुगंध होता ना, पण त्या म्हातारीची दुर्गंधी मात्र नकोशी झाली होती. तरी बरं, सुनबाईंनी कितीही लपवलं तरी त्यांच्या केसातही चांदी थोडीफार चमकू लागलीच होती. मातोश्री बंगल्यात सासूच्या सोन्याचा धूर करणाऱ्या त्या सुनेकडे बघून आणि पत्र्याच्या खोलीत तरटावर पडलेल्या व मुंग्या लागलेल्या त्या सासूची दैना पाहून मला आठवली ती एका दीड खोलीत ठेवल्या गेलेल्या म्हातारीची बडदास्त. खरं तर ती बाई तेथील कोणाची मातोश्री वगैरे नव्हती. माझं मन मागे गेलं आणि तो प्रसंग मला डोळ्यासमोर जसाच्या तसा आठवला. त्यावेळी त्या बाईला मी बघायला गेलो होतो. ती बाई त्या कोणाची नातेवाईक नव्हती. त्या दीड खणात आठ दहा माणसं वावरत होती. त्यापैकी ती कोणाच्या नात्याची ना गोत्याची. पण हे मला सगळं नंतर कळलं. बरं, तिच्याजवळ इस्टेटी काही नव्हती, पण सगळं घर तिच्यासाठी राबत होतं. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ठेवून शक्य तेवढं करून झालं होतं आणि आता करण्यासारखं काही नाही असं डॉक्टरांनी सांगितल्यामुळे ही मंडळी त्या पेशंटला घेऊन घरी आली होती. बेडपॅन, युरिन पॉटपासून सेवा चालली होती. बाई काही दिवसांची सोबती आहे कळत असताना सुद्धा औषध उपचारावर खर्च चालू होता. चमच्याने खीर भरवणं चालू होतं, पण कुणाच्याही तोंडावर घृणा, चीड, संतापाची भावना सुद्धा नव्हती. या घरातील घाणीलाही सुसंस्कृतपणाचा सुगंध होता, सोन्याची दुर्गंधी नव्हती.
त्या बाईंचं काही महिन्यानंतर निधन झालं. अधूनमधून बोलवणे आले तर मी जाऊन येऊन येत होत जाऊन येऊन जा येऊन जात होतो. आज मात्र त्या कुटुंबाचा प्रमुख माझ्याकडे बिल विचारायला आला. त्यावेळी त्या बाई कोण, कुठच्या वगैरे विषय निघाला. तो आलेला गृहस्थ सांगत होता की ते औरंगाबादला नोकरी करत असताना त्यांच्या शेजारीच त्या बाई राहत होत्या. बाईंना एक मोठा मुलगा होता. तो गेला. त्यानंतर या गृहस्थांच्या चार मुलांकडेच त्या नातवंड म्हणून पाहत असत आणि त्या गृहस्थाच्या मुलांनाही त्यांचा खूप लळा लागला होता. आजीबाईंना जगात दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळे या गृहस्थांची बदली झाली त्यावेळी बदलून इकडे येताना त्यांनाही ते इकडेच त्यांच्यासोबत घेऊन आले. आता मुलं मोठी झाली, मिळवती झाली होती त्या गृहस्थांची. सुनाही आल्या होत्या. त्या परक्या घरच्या मुलींचा मुलींनाही त्या आजीबाईंचं कौतुक होतं हे विशेष. ते गृहस्थ म्हणाले की मी मोठा भाग्यवान, माझे मुलं आणि सुनाही त्या बा या माझ्या या बाईचं, मानलेल्या आईचं अत्यंत आनंदाने करत होते. मला त्या गृहस्थांच्या बोलण्याची मोठी गंमत वाटली. परक्या घरच्या मुली म्हणून त्यांच्या घरी नवीन आलेल्या सुनांचं कौतुक सांग सांगताना त्या परक्या आजीबाई जणू त्यांच्या घरच्याच असल्यासारखं ते गृहस्थ बोलत होते. चला असं म्हणून दीर्घ श्वास घेत गृहस्थ म्हणाले, त्यांचा आणि आमचा एवढाच ऋणानुबंध होता असं म्हणायचं. डोळ्यांच्या ओल्या कड्या सावरत अश्रू बाहेर येणार नाही अशा खबरदारीनं ते गृहस्थ बाहेर पडले. सुन्न झालेल्या मला करंदीकरांच्या कवितेतल्या ओळी आठवायला लागल्या. व्यथेची खपली उचलून ज्यांनी जीवन पाहिले आहे, व्यथेची खपली उचलून ज्यांनी जीवन पाहिले आहे, त्यांच्या डोळ्यांची आरती आज तुला सामोरी येईल. मुठभर अंधार काय आणि मुठभर प्रकाश काय, या दोघांनाही कणवेने भिजलेल्या ओल्या मातीचा आधार हवा. या दोघांनाही कणवेने भिजलेल्या ओल्या मातीचा आधार हवा. धन्यवाद.